वारा कवठा येथे महामानव बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती साजरी. पांढरकवडा तालुक्यातील वारा कवठा येथे आदिवासी समाज बांधवांच्या वतीने शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात समाजातील आदिवासी परंपरा, संस्कृती आणि स्वातंत्र्य संग्रामातील योगदानाचा गौरव गौरवपूर्ण आढावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच वासुदेव सिडाम. सर्वप्रथम क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्य अर्पण करून पूजा करण्यात आली व सप्तरंगी ध्वजारोहण करण्यात आले. सायंकाळी सहा वाजता ढोल व ताशांच्या नादात नाचत नाचत वारा गावामध्ये रॅली काढण्यात आली. बिरसा मुंडा की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा जयघोषांनी वारा गाव गजबजून गेले होते. त्यानंतर हनुमान मंदिर परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत नाचत नाचत बिरसा मुंडा चौकात सांगता करण्यात आली व महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अक्षय गेडाम, मोरेश्वर सिडाम, रजनीकांत सिडाम, श्रीकांत सिडाम, आनंदराव गेडाम, माजी सरपंच गंगाराम किनाके, भीमराव सिडाम, गुणवंत सिडाम, चंद्रकांत सिडाम, अंकुश सिडाम, भाग्यवान किनाके, साजन किनाके, गौतम नगराळे, अर्जुन सिडाम, दिलीप सिडाम, राहुल सिडाम, रुपेश सिडाम इत्यादी समाज बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.